सरपंच santosh deshmukh यांच्या अपहरण आणि हत्येच्या प्रकरणाबद्दल, ज्यामध्ये walmik karad याला आता मोठा धक्का बसला आहे. walmik karad याने आपल्या सुटकेसाठी कोर्टामध्ये दाखल केलेली याचिका नुकतीच कोर्टाने फेटाळून लावली आहे. walmik karad हा राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री आणि आमदार dhananjay mundhe यांचा निकटवर्तीय आणि विश्वासू सहकारी मानला जातो. या प्रकरणामुळे dhananjay mundhe यांना राजीनामा द्यावा लागला होता. walmik karad एकटा नाही तर त्याच्यासोबत इतर काही आरोपीही या प्रकरणात तुरुंगामध्ये आहे. या प्रकरणामध्ये कोर्टाने अत्यंत महत्त्वाची काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत, जी आज आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम कोर्टाने स्पष्टपणे नमूद केले आहे की प्रथमदर्शनी पुराव्यांवरून walmik karad हा एका संघटित गुन्हेगारी टोळीचा सक्रिय सदस्य आहे. कोर्टाने संघटित गुन्हेगारी आणि सातत्याने बेकायदेशीर कृत्य हे शब्द वारंवार वापरले, ज्यामुळे कराडच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर प्रकाश पडतो. कोर्टाने असा उल्लेख केला की walmik karad आणि त्याच्या साथीदारांनी अवदा एनर्जी या कंपनीच्या अधिकाऱ्यांना 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी धमक्या दिल्या होत्या. या प्रकरणात santosh deshmukhांनी हस्तक्षेप केल्यामुळे त्यांचे अपहरण आणि हत्या करण्यात आली. कोर्टाने आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे. साक्षीदारांचे जबाब, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल, वैज्ञानिक आणि फॉरेन्सिक पुराव्यांवरून हे स्पष्ट होते की walmik karad या गुन्ह्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या सहभागी आहे. पोलिसांनी या प्रकरणामध्ये अनेक पुरावे गोळा केलेले आहेत, ज्यामध्ये हत्येत वापरलेली हत्यारे, photo, video calls, voice calls यांचा समावेश आहे. हे सर्व पुरावे कराडच्या गुन्ह्यातील सहभागाला बळ देतात. विशेष म्हणजे कोर्टाने नमूद केले की गेल्या 10 वर्षात कराडवर 20 गुन्हे दाखल आहेत, त्यापैकी 7 गुन्हे गंभीर स्वरूपाचे आहे. यावरून हे स्पष्ट होते की कराड सातत्याने बेकायदेशीर कृत्यांमध्ये सामील होता. अवदा एनर्जी कंपनीने खंडणी देण्यास नकार दिल्यामुळे आणि santosh deshmukhांनी या प्रकरणात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्यांचे अपहरण आणि हत्या झाल्याचे कोर्टाने नमूद केले. कोर्टाने हे देखील स्पष्ट केले की खंडणी आणि हत्या हे दोन्ही प्रकरण परस्परांशी जोडलेले आहेत. यापूर्वी विधानसभेत भाजप आमदार सुरेश धस यांनी देखील खंडणी आणि हत्या प्रकरणांचा एकत्रित तपास करण्याची मागणी केली होती, ज्यामुळे कराडला अटक झाली. कोर्टाने असा ठाम दावा केला आहे की कराड आणि त्याच्या साथीदारांनी कट रचून देशमुख यांचे अपहरण केले आणि त्यानंतर त्यांची हत्या केली. कोर्टाने आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की walmik कराडच्या निर्दोष सुटकेसाठी पुरेशी कारणे नाहीत, उलट खटला पुढे चालवण्यासाठी पुरेसे पुरावे आणि कारणे आहेत. त्यामुळे कोर्टाने त्याची याचिका फेटाळून लावली आहे. या प्रकरणात सरकार आणि देशमुख कुटुंबियांच्या वतीने ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम, जे आता राष्ट्रपती नियुक्त खासदार आहेत, यांनी बाजू मांडली, तर आरोपींच्या वतीनेही काही वकिलांनी युक्तिवाद केला. या प्रकरणात चार्जशीट दाखल झाल्याने आता सर्वांचे लक्ष निकालाकडे आणि पुढील सुनावणीकडे लागले आहेत. या प्रकरणाला राजकीय वळण सुद्धा आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणाने बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले होते. dhananjay mundhe यांच्यावरही या प्रकरणामुळे टीका झाली होती, ज्यामुळे त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला.
तसेच walmik karadवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे, ज्यामुळे या प्रकरणाची गंभीरता आणखीन वाढली आहे. पोलिसांनी गोळा केलेले पुरावे आणि साक्षीदारांचे जबाब यामुळे कराड आणि त्याच्या साथीदारांवरील आरोप अधिक बळकट झाले आहेत. यापूर्वीही कराडवर अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याने त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी कोर्टासमोर स्पष्ट झाली आहे. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होणार, walmik karad आणि त्याच्या साथीदारांना किती शिक्षा होईल की या खटल्याला आणखीन काही नवीन वळण मिळेल, याकडे सर्वांचे लक्ष आहे. कोर्टाच्या या निरीक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच एका महत्त्वाच्या अपडेटसह. जय महाराष्ट्र.